खूप आनंदित आहे, कारण बऱ्याच दिवसानंतर आज मी माझ्या आदित्यला भेटणार आहे. तो कधी येईल आणि कधी मी त्याला घट्ट मिठी मारून भेटेल असंच होत आहे मला. आदित्य?
कोण मीरा तू?
हो हो.
तू आणि इथं ग, इथं काय करत आहे?
अरे काय करतेस म्हणजे काय, तुझी वाट बघत आहे.
माझी वाट आणि ते रस्त्यात
बघ नाही तर काय, तुला माहित आहे ना घरी गेल्यानंतर मी तुला भेटू शकत नाही म्हणून.
असं म्हणजे मला भेटण्यासाठी तू खूप आतुरली होतीस नाही का?
खूप आतुर.
बरं ते जाऊ दे, एक सरप्राईज आहे.
सरप्राईज? कुठला?
अगं ओळख ना,
ए मला नाही ओळखता ना, सांग.
तुला सांगावंच लागेल.
हो.
तर मग ठीक आहे, मी MBBS झालोय.
काय म्हणजे डॉक्टर?
येस,
आदित्य आल्या आल्या खूप गोड बातमी दिली.
अगं मी डॉक्टर झालोय आणि बाबांच्या प्रयत्नानं मला स्वतःचा दवाखाना उघडण्यासाठी बँकेकडून लोन देखील मंजूर झालंय. खरं सांगू मीरा, अगं आज मी खूप खुश आहे, जाम खुश आहे. आणि जेव्हापासून तू माझ्या आयुष्यामध्ये आलीस ना, तेव्हापासून माझ्या आयुष्याची परिभाषाच बदलून गेली.
आयुष्याची परिभाषा ही बदलणारच. अरे समोर तुझं आयुष्य बदलायलाही वेळ लागणार नाही. तुझी पत्नी म्हणजे काय? सुंदर मधाचं पोत, आणि तोच तोच मध विकून तुला इथपर्यंत पोहोचवलाय.
खबरदार माझ्या पत्नीबद्दल एक शब्द जरी बोललास तर.
अरे आदित्य, अरे बाबा, तू शहरामध्ये शिकायला गेलास, तुला खूप पैसे लागत होते आणि तुला खूप पैसे लागत होते म्हणून हिने या सिकंदर कडून 1 लाख रुपये घेतले. हा, आणि हिने 1 लाख रुपयाच्या बदल्यात याच्या सोबत
बाबा अरे काय बोलतोस, त्याचं भान तरी आहे का? तू बाप आहेस की लेकीच्या संसाराला डौंश करणारा साप आहेस? स्वतःच्या पोटच्या पोरीबद्दल असं बोलताना तुला जराही लाज वाटत नाही?
मामा, मीरा म्हणजे माझी पत्नी आहे, माझी अर्धांगिनी आहे आणि माझ्या पत्नीवर लावलेले आरोप मी कदापिही खपवून घेणार नाही. कारण मला माहिती आहे की माझी मीरा माझ्यावर खूप प्रेम करते आणि ती माझ्याशिवाय जगू शकत नाही. आणि हिच्यावर माझा पूर्णपणे विश्वास आहे की ती असले वाईट कृत्य कधीच करू शकत नाही.
आदित्य, अरे एवढा विश्वास आहे ना, कधी कुणावर ठेवू नये. जिला तू स्वामिनी पतिव्रता समजतोयस ना, अरे ती तर एक बाजारू.
ए
बोट खाली, बोट खाली मिस्टर आदित्य, बोट खाली. आणि मी जर तुला सत्य सांगितलं तर तुझ्या पायाखाली जमीन निसटल्याशिवाय राहणार नाही. बघ, मला तुमच्या दोघांमध्ये तेढ निर्माण करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही, पण तू एक साधा सरळ समजदार आणि तुझा सुंदर आयुष्य बर्बाद होतोय ना, म्हणून तुला मी सावध करतोय.
ए सिकंदर, माझ्या जीवनाशी खेळ खेळणं बंद कर, नाहीतर एक दिवस एक दिवस जळून राख होशील.
स्वतःच चरित्र लपवण्यासाठी किती लोकांना जाणार आहेस तू? सांग ना, किती लोकांना जाणार आहेस? तू विसरलीस? तू मला म्हणाली होतीस की आदित्यच्या नोकरी करता मला 1 लाख रुपये हवे आहेत, आणि मी तुला म्हटलं होतं की मी तुला 1 लाख रुपये द्यायला तयार आहे, त्या बदल्यात तुला माझ्यासोबत एक रात्र घालवावी लागेल. आणि तू माझ्यासोबत एक रात्र घालवली आणि मी तुला 1 लाख रुपये दिले
ए, अरे काय बोलत आहेस त्याचं भान तरी आहे का तुला? त्या देवाला थोडं तरी घाबर. हे सिकंदर, अरे असं खोटं बोलून काय भेटणार आहे तुला? हे आदित्य, हा वेळासारखं काहीतरी बडबडतो रे.
त्याला बोलू दे, बोलू दे त्याला.
आदित्य, अरे तुला मी कितीदा सांगण्याचा प्रयत्न केला होता.
बस बाबा बस, खूप झालं तुमचा बोलला, खूप झालाय. आतापर्यंत तुम्ही माझ्या पत्नीबद्दल खूप काही बोललात, ते मी ऐकलं आणि सहन नाही केलं. परंतु तुम्ही मला एक सांगा, या गोष्टीचा तुमच्याकडे काय पुरावा आहे?
आहे, आमच्याकडे पुरावा आहे.
आहे. द्यायचा पुरावा आहे.
सिकंदर, दे पुरावा.
हा घे, हा घे पुरावा. बघ, विचार कर आणि नंतर ठरव. बाबो रुक रहे होगे?
चलो.
अरे हो ना, चलो.
हा.
हे आदित्य, अरे
दूर दूर माझ्यापासून. तू माझ्याजवळ येण्याचाही प्रयत्न करू नकोस. का मी तुझ्यावरती मनापासून प्रेम केला, तुझ्यावरती विश्वास टाकला आणि तू मात्र माझं केसांना गळा कापलास.
नाही आदित्य, अरे मी व्यभिचारिणी नाही, मी कलंकिनी नाही. हे सगळं खोटं आहे रे.
खोटा आहे मग हा फोटो, ह्या फोटो मध्ये काय आहे हे बघ.
आदित्य, आदित्य, हे सगळं खोटं आहे. आदित्य, माझ्यावरती विश्वास ठेव, विश्वास.
विश्वास विश्वास कुणावर ठेवायचा का तुझ्यावर? का तू तर एक फरेबी दगाबाज आहेस. काय तुला जर का पैसे जर कमवायचे होते ना तर दादा दबक वेश्येच्या बाजारात एकच काय तर हजारो गिराईक येतील, लाखो काय तर करोडो रुपये कमावतील. जा.
आदित्य, आदित्य, अरे तू काय बोलतोय? अरे तुला तरी कळतंय का तू काय बोलत आहेस ते? मला सांग.
काय काय करायचं बाकी राहिलं अजून? हा सांग ना, काय करायचं बाकी राहिलं? तर तुझी प्रत्येक अदा ही फरेबी आहे. तुझ्या चालण्यात विषय, तुझ्या बोलण्यात विषय, तुझ्या वागण्यात विषय.
काय?
तर तू एक विषाचा प्याला आहेस, प्याला. नवीन मी तुझ्यावरती विश्वास टाकला आणि तू तू केवळ क्षुल्लकच्या पैशासाठी माझा विश्वासघात केला.
नाही आदित्य,
नाही का मीरा, नाही का तू पैशाची भुकेली नाहीस का? का तू भुकेली आहेस वासनेची?
आदित्य, अरे तोंडात येईल ते बडबडू नको. तुझी बायको आहे मी. आदित्य, अरे प्लीज मला समजून घे.
काय समजून घेऊ मी तुला? हा अरे हो, काय समजायचं तू बाकी ठेवलास? सांग ना, काय समजायचं तू बाकी ठेवलास? मला आता फक्त एकच समजतंय आणि ते म्हणजे तुझा आणि माझा संबंध इथंच संपलाय.
नाही, नाही आदित्य,
त्यानंतर तुझा मार्ग वेगळा आणि माझा मार्ग वेगळा. बरं झालं की तुझी असल्यात त्या देव माणसाने माझ्या डोळ्यासमोर आणून दिली, नाहीतर तू तू तर माझ्या पाठीमध्ये खंजीर खुपसला असतास ग, खंजीर खुपसला असतास.
आदित्य, आदित्य, काय झालं तुला? तू तर म्हणत ना मीरा, अगं तुझ्यावर माझा स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे ग. आणि आज कोणीतरी बाहेरचा व्यक्ती यावा, हे असली बनावटी फोटो दाखवावी आणि तू त्यावर विश्वास करावा. अरे इतकं तुझं प्रेम कसं ढिसूळ झालं?
बस, खूप झालाय तुझा बोलणं, खूप झालाय का? तुझ्यासारख्या व्यभिचारी स्त्री सोबत आयुष्यभर जीवन जगण्यापेक्षा मी हसत हसत मृत्यूला कौटाळेन, परंतु तुझी सावली माझ्यावर कधीही पडू देणार नाही, कधीच नाही.
ए ए आदित्य, मी तुला कुठे जाऊ देणार नाही. मी तुझ्याशिवाय नाही जगू शकणार नाही.
केल्या ज्याच्या पाय घड्या मी जिच्या पावलांसाठी, केल्या ज्याच्या पाय घड्या मी जिच्या पावलांसाठी, त्या हृदयाला तुडवणी गेलीस नटव्या थाटापास.
आदित्य,
मी देह रे तू श्वास माझा, मी जीव रे तू प्राण माझा. आनंद तू, सुख दुःख तू, का केली प्रीती अशी बेरंग तू. फसवेच सारे बहाने तुझे, कळलेच ना कधी मला रे तुझे.